नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सिल्लोड आवक आली आहे 4 क्विंटल, किमान दर 3950 रुपये, कमाल दर 3950 रुपये, सर्वसाधारण दर 3950 रुपये. बार्शी आवक आली 183 क्विंटल, किमान दर 4100 रुपये, कमाल दर 4250 रुपये, सर्वसाधारण दर 4200 रुपये. माजलगाव जिल्हा बीड आवक आली आहे 203 क्विंटल, किमान दर 3850 रुपये, कमाल दर 4266 रुपये, सर्वसाधारण दर 4200 रुपये. राहता आवक आली 10 क्विंटल, किमान दर 4000 रुपये, कमाल दर 4250 रुपये, सर्वसाधारण दर 4200 रुपये. सोलापूर आवक आली आहे 4 क्विंटल, कमाल दर 4290 रुपये जात आहे.